जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म आलेले आहे आणि किती टोकन नंबर गेलेला आहे ती सिरीज आपण घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा, पहिला जो घटक आहे तो आहे SRPF बलगट क्रमांक 6 धुळेचा आहे आणि इथे टोकन नंबर गेलेला आहे 17035. हा टोकन नंबर पाठवलेला आहे आपल्याला बालासाहेब निखिल बालासाहेब दराडे या विद्यार्थ्याने, तर त्याचे खूप खूप धन्यवाद. त्यानंतर पुढील जो घटक आहे तो आहे पोलीस शिपाई या पदासाठी गोंदिया आणि इथे टोकन नंबर गेलेला आहे 7018 इतका. ठीक आहे, हा सुद्धा फॉर्म त्याच विद्यार्थ्याने पाठवलेला आहे. पुढचा जो घटक आहे तो आहे कारागृह आणि हा आहे पुणे कारागृहासाठी आणि टोकन नंबर गेलेला आहे 73001. ठीक आहे, इतका टोकन नंबर गेलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही सुद्धा नक्की पाठवू शकता. 9665310334 या क्रमांकावर पाठवा. हे 0 आहे, तर 9665310334 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.